भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर E.V.M machine विरोधात आंदोलन करण्यात आलं. देशातील जनतेला या मशीनवर विश्वास नसून तातडीने E.V.M machine रद्द करावी आणि निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्यावा अशी मागणी करण्यात आली असून भारतीय दलित पॅन्थरचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश खंडागळे यांनी याबाबत माहिती दिली आहे. पाहुयात.
EVM machine हटाव, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा रमेश भाई तुम आगे बढ़ो. भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थर.
आम्ही आता असं बोलतोय की आजच आम्ही ही मागणी करतो आहोत असं नाही. संपूर्ण देशभर अनेक पक्ष आणि अनेक संघटना यासाठी बोलतायत. आम्ही सुद्धा अनेक दिवसापासून ही मागणी करतो, ही आजची मागणी नाही आहे. परंतु आजपर्यंत इलेक्शन कमिशन ह्या मागणीकडे दुर्लक्ष करतायत. म्हणून आमचा आरोप आहे की इलेक्शन कमिशन सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली तर वागत नाही, सत्ताधाऱ्यांचा हस्तक म्हणून तर काम करत नाही. आणि हे जर नसेल तर त्यांनी सिद्ध करावं की आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, इंडिपेंडंटपणे काम करतो आणि म्हणून त्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि EVM machine हटवून बॅलेट पेपरवर त्यांनी निवडणुका घ्याव्यात.
भाई, EVM हटाव हाच तुमचा मिशन आहे किंवा नारा आहे. जर EVM त्यांनी हटवलीच नाही आणि सगळ्या निवडणुका त्यांनी त्याच्यावरच मनमर्जीपणे केल्या, काय तीव्र काय इशारा असेल?
आम्ही संपूर्ण देशभर आंदोलन पेटवूच. आमच्या समविचारी संघटना ज्या आहेत त्यांना घेऊन हे संपूर्ण देशाच्या लेवलवर हे आंदोलन मोठं करू.
भाई, बॅलेट पेपरवर जर उद्या BJP जिंकून आली तर तुम्ही स्वागत कराल?
आम्ही बॅलेट पेपरवर कोण जिंकून येईल आणि कोण हरेल हा आमचा मुद्दाच नाही. मुद्दा आमचा असा आहे की याच्यामध्ये जे चुका होतात, याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होतो, याच्यामध्ये जे काही समजा एकातर्फी निर्णय येतात, त्याच्या विरोधात आमचा हे आंदोलन आहे.
आता माघार नाहीच.
आता माघार नाही.